नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत raigad जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात स्थापन झालेली एक दूरदृष्टी असलेली ग्रुप ग्रामपंचायत म्हणजेच ग्रुप ग्रामपंचायत चौक. या ग्रामपंचायतीची स्थापना 1951 साली झाली. या ग्रामपंचायती अंतर्गत चौक, हातनोली, मोरबे, जांभिवली आणि नानिवली या गावांचा समावेश होतो. आज ही गावे एकतेने, संस्कृतीने आणि विकासाच्या वाटेवर ठाम पावले टाकत आहेत. 2011च्या जनगणनेनुसार 7690 लोकसंख्या असलेली ही गावे आज 15,000च्या दिशेने झपाट्याने वाटचाल करत आहेत. आणि ही वाढ केवळ आकड्यांत नाही, तर गावकऱ्यांच्या जीवनशैलीत, संधींमध्ये आणि आत्मविश्वासातही दिसते. ही भूमी इतिहासाची आणि शौर्याची साक्ष आहे. स्वराज्याचे सरसेनापती नेताजी पालकर यांचे जन्मगाव म्हणजे चौक. येथे ग्रामपंचायतीमार्फत सरसेनापती नेताजी पालकर यांचं भव्य असं स्मारक देखील उभारलेलं आहे. या परिसरात 170 वर्षांची दगडी शाळा आहे. ऐतिहासिक गेटाची विहीर देखील आहे. या विहिरीमार्फत पूर्वी पूर्ण चौक आणि परिसरातील या गावांना पाणी पुरवठा होत असे. 100 वर्षांहून अधिक जुने असे श्री दत्त मंदिर, श्री राम मंदिर, हनुमान मंदिर, श्री स्वामी समर्थांचा मठ आणि प्रतिबद्रीनाथ मंदिर, श्री गणपती मंदिर, गावदेवी मंदिर, विठ्ठल मंदिर, जैन मंदिर, राधाकृष्ण मंदिर, श्री शंकर मंदिर आणि श्री महालक्ष्मीचे मंदिर. ही मंदिरे श्रद्धा आणि परंपरेचा वारसा जपत उभी आहेत. गावातील सण, यात्रा, जयंती या उत्सवांमधून एकोप्याचा झरा वाहतो. या ग्रामपंचायतीचे माणुसकीचे दर्शन घडवणारे आदर्शवत पाऊल म्हणजे दिनांक 19 जुलै 2023 रोजी ग्रामपंचायत चौक हद्दीतील इर्शालवाडी या आदिवासी आणि डोंगराळ भागात अतिवृष्टीमुळे भूस्खलन झाले. यामध्ये
27 जण मृत्युमुखी पडले तर 57 जण बेपत्ता झाले होते.
बोटावर मोजता येतील एवढ्या नागरिकांना वाचविण्यात ग्रामस्थांना यश आले, पण जास्त नागरिक दगावले आणि बेपत्ता झाले. पण माणुसकीचा खरा धागा विणला गेला तो म्हणजे लगेच दिनांक 24 जुलै 2023 रोजी ग्रामपंचायतीमार्फत विशेष ग्रामसभा घेऊन गुरुचरणाची जमीन इर्शाळवाडीतील दुर्घटनाग्रस्त नातेवाईकांचे पुनर्वसनासाठी देण्याचा निर्णय एकमताने घेण्यात आला आणि दुर्घटनाग्रस्त नातेवाईकांसाठी ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र शासन यांनी एकत्रित येऊन सिडको मार्फत अद्ययावत असे इर्शाळवाडी नगर वसविले. यामध्ये अद्ययावत असे रस्ते, वीज, पक्की घरे, सार्वजनिक आरोग्य केंद्र, पाण्याची सोय, अंगणवाडी, खेळण्यासाठी मैदान, सार्वजनिक सभागृह हे देखील चांगल्या दर्जाचे उभारण्यात आले. भविष्यात अशी घटना पुन्हा होऊ नये यासाठी महाराष्ट्र शासन आणि सिडको मार्फत विशेष काळजी घेण्यात आली आहे. त्यानुसार डोंगराळ दरातून पावसाळ्यात वाहणाऱ्या पाण्याची निचरा होण्यासाठी योग्य अशी काळजी ही शासनामार्फत घेतली आहे. त्याचप्रमाणे येथील नगराचे पुनर्वसन केले आहे. महाराष्ट्र शासन व ग्रामपंचायतच्या मदतीने ठराव मंजूर करून तातडीने हा निर्णय घेण्यात आला होता. चौक ही 40 गावची बाजारपेठ असल्यामुळे ग्रामपंचायतीच्या मार्फत गावाच्या विकासासाठी ग्रामपंचायतीमार्फत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पंतप्रधान आवास योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग कल्याण योजना, मागासवर्गीय कल्याण योजना, आयुष्मान भारत कार्ड व ई श्रम कार्ड योजना ग्रामपंचायतीच्या हद्दीत प्रभावीपणे राबविण्यात आल्या आहेत. uran विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार mahesh baldi साहेबांच्या माध्यमातून ग्रुप ग्रामपंचायत चौक यांस मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून यातून मोठ्या प्रमाणात विकास कामे ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत करण्यात आलेली आहेत. शासकीय निधीच्या सहाय्याने प्रशस्त असे प्रवेशद्वार हे बांधण्यात आलेले आहे. इंग्रजांच्या काळातील 170 वर्षांपूर्वी बांधलेला पूल ग्रामपंचायतीमार्फत पुनर्जीवित करण्यात आला आहे. लोकमान्य टिळक मोफत वाचनालय याची स्थापना 9 ऑगस्ट 1920 रोजी करण्यात आली आहे. हे 100 वर्ष जुने असे वाचनालय चौक या गावात आहे. याची नोंद कुलाबा गॅझेटमध्येही आहे. विशेष म्हणजे हे वाचनालय लोकवर्गणीतून उभारण्यात आलेले आहे. गावामध्ये मुख्य रस्ते व अंतर्गत रस्त्यांचे जाळे हे खूप चांगल्या दर्जाचे आणि प्रशस्त असे करण्यात आलेले आहे. प्रत्येक वाडी वस्तीवर रस्त्यांचे जाळे हे पोहोचलेले आहेत. प्रत्येक घरापर्यंत ग्रामपंचायतीमार्फत रस्ते हे पोहोचले आहेत. काही ठिकाणी गावामध्ये तसेच वाडी वस्तींवर पेवर ब्लॉक देखील बसविण्यात आलेले आहेत. आदिवासी वाड्यांमध्ये काही ठिकाणी सार्वजनिक शौचालय देखील उभारलेले आहेत. गावातील आदिवासी बांधवांना घरकुल योजनेअंतर्गत घरे देखील बांधून देण्यात आलेली आहेत. आदिवासी बांधवांचे सामाजिक कार्यासाठी त्यांना सामाजिक सभागृह देखील उभारून दिलेलं आहे. ग्रामपंचायती अंतर्गत महाई सेवा केंद्र देखील उपलब्ध आहे. गावामध्ये स्वतंत्र अशी पोलीस चौकी आणि वन विभागाचे कार्यालय देखील आहे. गावामध्ये अन्नधान्य गोडाऊन आहे. तेथून संपूर्ण तालुक्यात धान्य पुरवठा केला जातो.
गावामध्ये अद्ययावत अशी स्मशानभूमी देखील उपलब्ध आहे. गावामध्ये ओपन जिम्नॅशियम सोबत खाजगी अद्ययावत जिम सुविधा देखील उपलब्ध आहेत. रस्त्यालगत प्रत्येक वाडी वस्तींवर सोलर पथदिवे आणि चौका चौकात हायमॅक्स दिवे देखील बसवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे मुख्य चौकामध्ये CCTV कॅमेरे देखील बसवण्यात आलेले आहे. गावातील नागरिकांना बसण्या उठण्यासाठी ग्रामपंचायतीमार्फत बाकड्यांची सुविधा देखील करण्यात आलेली आहे. गावातील मुलांना क्रिकेट खेळण्यासाठी भव्य असे क्रीडांगण ग्रामपंचायत हद्दीत बांधण्यात आले आहे. ग्रामपंचायतीमार्फत आदिवासी कुटुंबांना भांड्यांचे वाटप देखील करण्यात आले आहे. गावातील समाज मंदिरांना ग्रामपंचायतीमार्फत टेबल, खुर्च्या, पुस्तके ही देण्यात आली आहेत. गावामध्ये आता नवीन चौक हे रेल्वे स्टेशन देखील उपलब्ध होत आहे. गावामध्ये वित्तीय सुविधा देण्यासाठी SBI, Bank of Baroda, Kotak Bank, Bank of India यांसारख्या बँक सुविधा देखील इथे उपलब्ध आहेत. या सर्व सुविधांनी गाव सुरक्षित आणि सुशासित झालं आहे. चौक ही 40 गावची बाजारपेठ असल्यामुळे गावातीलच तरुणांना येथे रोजगार निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध आहे. ग्रामपंचायतीमार्फत आदिवासी बांधवांना बेंजोचे साहित्य उपलब्ध करून दिल्यामुळे आदिवासी बांधव त्यातून त्यांचा रोजगार निर्मिती देखील करतात. गावामध्ये अनेक महिलांमार्फत व तरुणांमार्फत विविध व्यवसाय करण्यात येते, जसे की महिला शिवण क्लास घेणे व गणेश मूर्ती कला केंद्र या सहाय्याने येथील तरुण व तरुणी स्वयंरोजगार निर्मिती करतात. गावामध्ये राईस मिल असल्या कारणाने तेथेही तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध झाली आहे. ग्रामपंचायत हद्दीमध्ये स्वर्गीय नितीन चंद्रकांत देसाई यांनी उभारलेले ND studio देखील इथे उपलब्ध आहे. या ND स्टुडिओमध्ये बॉलिवूड, टॉलिवूड त्याचप्रमाणे मराठी सिनेसृष्टीतील अनेक चित्रीकरण इथे होतात. त्यामुळे गावातील आणि पंचक्रोशीतील येथे 150 पेक्षा जास्त नागरिकांना रोजगाराच्या संधी देखील उपलब्ध झालेल्या आहेत. ND studio हे रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारे एक व्यासपीठच ठरत आहे. यासोबतच अग्रवाल पॅकेजेस अँड मुव्हर्स तेथेही गावातील 50 पेक्षा जास्त तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे. Shri Datta flour and masala mill हे गावातल्यांना सर्व प्रकारचे दळण आणि मसाले दळून देतात. ग्रामपंचायत मार्फत सांडपाणी व्यवस्थापनासाठी गावांमध्ये बंदिस्त गटारे व शोषखड्डे बांधण्यात आले आहेत. कचरा संकलनासाठी गावांमध्ये 2 घंटा गाड्यांची सुविधा देखील उपलब्ध आहे. यातून प्रत्येक कुटुंबातून कचरा हा संकलन केला जातो. ग्रामपंचायतीमार्फत स्वच्छता अभियान वेळोवेळी राबविले जाते. गावात वेळोवेळी धूर फवारणी व औषध फवारणी देखील केली जाते. त्याचप्रमाणे नाले सफाई देखील वेळोवेळी करण्यात येते. ग्रामपंचायतीची विशेष बाब म्हणजे सिंगल यूज प्लास्टिकचे संपूर्णपणे माहिती सर्व कुटुंबांना देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे सर्व कुटुंबांना आश्वासित करून अशा प्रकारे सिंगल यूज प्लास्टिक संकलन करून त्यावर योग्य अशी प्रक्रिया करण्यात येते. सरनोबत नेताजी पालकर विद्या मंदिर प्राथमिक विद्या मंदिर व यशवंतराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालय येथे पहिली ते 12वीचे शिक्षण उपलब्ध आहे. गावामध्ये जिल्हा परिषदेच्या 8 शाळा आहेत. नवीन वसाहत, नानिवली, मोरबे, कातकरवाडी, जांभिवली, हातनोली येथे 11 अंगणवाड्या उपलब्ध आहेत. शाळेतील विद्यार्थ्यांना ग्रामपंचायतीमार्फत लेझिम, ढोल व खेळाचे साहित्य वाटप करण्यात आलेले आहे. ग्रामपंचायतीमार्फत पर्यावरणपूरक गणेश मूर्ती कार्यशाळा याचेही विद्यार्थ्यांसाठी आयोजन करण्यात येते. ग्रामपंचायत अंतर्गत ग्रामीण रुग्णालय चौक या रुग्णालयामार्फत 40 गावांना आरोग्य सुविधा पुरविण्यात येते. रुग्णालयामध्ये मोफत डॉक्टरांचे सल्ले व तपासणी केली जाते. MS बालरोग तज्ज्ञ, सर्जरी, एक्सरे, पोस्टमार्टम, दातांचा दवाखाना व विविध प्रकारच्या तपासण्याही येथे उपलब्ध आहेत. रुग्णालयामार्फत सर्वांना औषधे मोफत देण्यात येतात. गावामध्ये रुग्णालयामार्फत ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा देखील उपलब्ध आहे. या रुग्णालयाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे येथे औषधी उद्यान उभारण्यात आले असून लिंबू, तुळस, जास्वंदी, हळद, लाजाळू, गवती चहा, तेजपत्ता आणि कडुलिंबू औषधी वनस्पतींची येथे लागवड केली आहे. ग्रामपंचायत अंतर्गत श्रेणी 1 दर्जाचा पशुवैद्यकीय दवाखाना देखील उपलब्ध आहे. येथे शेतकऱ्यांच्या जनावरांची तपासणी व एक्सरे देखील काढले जातात. सोबतच कृत्रिम रेतन द्रवण पात्राचीही सुविधा येथे उपलब्ध आहे. ग्रामपंचायतीमार्फत गावकऱ्यांसाठी आरोग्य शिबिराचे वेळोवेळी आयोजन देखील करण्यात येते. ग्रामपंचायत अंतर्गत जिल्हा परिषदेच्या मार्फत 9 लाख लिटर क्षमतेची पाण्याची टाकी असून येथून पाणी पुरवठा सर्व गावांना करण्यात येतो. त्याचप्रमाणे जलजीवन मिशन अंतर्गत 2 नवीन टाक्यांचे बांधकाम चालू आहे. घरोघरी नळपाणी योजना, पाणी अडवा पाणी जिरवाच्या माध्यमातून गावांमध्ये बंधारे देखील बांधण्यात आलेले आहेत. ATM RO plant, तलाव, विहिरी, मोरबे धरण आणि गेटाची विहीर यांच्या माध्यमातून प्रत्येक घरोघरी शुद्ध पाणी पोहोचते आहे. हे पाणी केवळ जीवनच नाही तर ग्रामपंचायतीच्या दूरदृष्टीचे प्रतीक आहे.
ग्रामपंचायत अंतर्गत मोरबे धरण हे धरण देखील उपलब्ध असून यातून मोठ्या प्रमाणात पाणी हे ग्रामपंचायत अंतर्गत सर्व गावांना देण्यात येते. गावामध्ये मुख्यतः भातशेती करण्यात येते. यामध्ये जया, रत्ना या पिकांचा समावेश होतो. टोमॅटो, पडवळ, दुधी, कारली, वांगी या पालेभाज्या उत्पादन गावात घेण्यात येतात. ग्रामपंचायतीमार्फत माळरानात अमृत वाटिका या नावाने वृक्षारोपणासाठी ग्रामपंचायतीची जागा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. येथे मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड देखील करण्यात आलेली आहे. लागवड केलेल्या वृक्षांचे संरक्षण करण्यासाठी कर्मचारी नेमलेले असून ते त्यांची निगा राखतात आणि वेळोवेळी पाणी देखील देतात. ग्रामपंचायतीमार्फत मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आलेले आहे व शालेय संस्था व ग्रामस्थांची साथ ही ग्रामपंचायतीला लाभलेली आहे. ग्रामपंचायतीमार्फत घरोघरी वृक्षांचे वाटप केले जाते. त्याचप्रमाणे
सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सदस्य व ग्रामपंचायतमधील कर्मचारी यांच्या नावाने कुंडीमध्ये वृक्ष लावून त्याचे संगोपन ग्रामपंचायत कार्यालयात करण्यात येते.
पर्यावरण हानी टाळण्यासाठी गावातील महिलांना ग्रामपंचायतीमार्फत कापडी पिशव्यांचे वाटपही करण्यात आलेले आहे. ग्रामपंचायतीने माझी वसुंधरा अंतर्गत खूप चांगली कामगिरी देखील ग्रामपंचायती अंतर्गत करण्यात आलेली आहे. ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत वेळोवेळी सार्वजनिक ठिकाणी साफसफाई देखील करण्यात येते. महिला सक्षमीकरणासाठी ग्रामपंचायत कटिबद्ध आहे. 140 बचत गटांमार्फत महिलांना विशेष असे प्रशिक्षण दिले जाते. त्यामध्ये फूड प्रोसेसिंगचे प्रशिक्षण देण्यात येते. महिलांना शिलाई मशीन व बटाटे सोलण्याचे यंत्रही वाटप करण्यात आले आहे. ग्रामपंचायतीमार्फत महिला दिन हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. महिला दिनाचे औचित्य साधून महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन देखील करण्यात येते. त्याचप्रमाणे गावातील महिलांना आणि मुलींना तायक्वांदोचे प्रशिक्षण देखील देण्यात येते. डिजिटल ग्रामपंचायतीचा दृष्टिकोन ग्राम विकासात क्रांती घडवतो आहे. येथे ग्रामपंचायतीची घरपट्टी, पाणीपट्टी, जन्म मृत्यू नोंदणी या सर्व सेवा ऑनलाईन उपलब्ध आहेत. कार्यालयात वायफाय, CCTV आणि संगणकीकरण यामुळे प्रशासन कार्यक्षम व पारदर्शक बनले आहे. भक्ती वेदांत गो आश्रम चॅरिटेबल ट्रस्ट या गौशाळेमार्फत भटक्या गायींना व कत्तल करण्यासाठी नेणाऱ्या गायींना या गौशाळेत घेऊन येतात. या आश्रमामध्ये गुरुकुल शिक्षण पद्धतीने शिक्षण दिले जाते. या आश्रमामार्फत विद्यार्थ्यांना आपल्या वेदांची व आपल्या संतांची माहिती दिली जाते. या गौ आश्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे येथे लावलेल्या प्रत्येक वृक्षांना संतांची नावे देण्यात आलेली आहेत आणि चांगल्या प्रकारे त्यांचं संगोपनही करण्यात येते. या गावचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे गावातील सरपंचांना आदर्श सरपंच सोबतच बरेचसे पुरस्कार देखील मिळालेले आहेत. ग्रुप ग्रामपंचायत चौकने पुढील 5 वर्षांसाठी काही विजन आखले आहे. त्यासाठी महिलांसाठी गृहोद्योग उभारले जाणार आहे. नवीन ग्रामपंचायत इमारत उभारली जाणार आहे. नवीन नाट्य मंदिर उभारले जाणार आहे. त्यासाठी नाट्य मंदिराचे कामही सुरू करण्यात आलेले आहे. महिलांसाठी अत्याधुनिक व्यायामशाळा देखील उभारली जाणार आहे. ग्रामपंचायतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक देखील उभारले जाणार आहे. गावात चौका चौकात पानपोई उभारली जाणार आहे. वेस्ट प्रोसेसिंग युनिट देखील उभारले जाणार आहे. शून्य घनकचरा व्यवस्थापन करण्यात येणार आहे. नाना नानी पार्कची देखील उभारणी करण्यात येणार आहे. तलावामध्ये बोटिंगची सुविधा देखील करण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीच्या अंतर्गत स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा केंद्राची देखील निर्मिती करण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीच्या हद्दीत भविष्यात होणाऱ्या मॉलमध्ये स्थानिकांना रोजगार मिळवून दिला जाणार आहे. ग्रामपंचायती अंतर्गत नागरीकरण लक्षात घेऊन विकासाच्या दिशेने पावले पुढे टाकत आहे. चौक रेल्वे स्थानक देखील सुरू होणार आहे. त्यामुळे गावातील संपर्क आणि पर्यटन विकासाला चालना देखील मिळणार आहे. दुर्गम वाड्यांपर्यंत रस्ते, अभ्यासिका, महिला उद्योजकता केंद्र, कृषी प्रक्रिया युनिट, स्मार्ट लाइटिंग, घनकचरा व्यवस्थापन आणि सौर ऊर्जा प्रकल्प हे सारे बदल घडविण्यासाठी ठरवले आहेत. ग्रुप ग्रामपंचायत चौक ही केवळ एक पंचायतीची यंत्रणा नाही, तर ही आहे परिवर्तनाची दिशा, आत्मविकासाची प्रेरणा आणि गावगाड्याच्या नवचैतन्याची साक्ष. येथे इतिहास आहे, संस्कृती आहे, विज्ञान आहे आणि भविष्याचं स्वप्नही आहे. चौक एक आदर्श गाव, एक प्रेरणास्त्रोत.
आपल्यालाही आपल्या ग्रामपंचायतीची विकास यात्रा राज्यभर आणि देशभर पोहोचवायची असल्यास Mazhi Grampanchayat या उपक्रमाशी आजच संपर्क साधा. धन्यवाद.